मित्रांनो, मराठीतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीने आपल्या वडिलांसाठी चालू मालिका सोडली आहे. यासाठी अभिनेत्रीने सोशल मीडियाद्वारे आपले दुःख व्यक्त केले आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील premas rang yave या मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारी अक्षरा म्हणजेच अभिनेत्री अमिता कुलकर्णीने ही मालिका अचानक सोडली आहे. त्यामुळे आता तिच्या प्रेक्षकांना आश्चर्याचा धक्का बसला आणि प्रेक्षक नाराजी व्यक्त करू लागले. मात्र आता अमिताने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत मालिका सोडण्यामागचं कारण स्पष्ट केलं आहे. अमिता म्हणाली, मालिका सोडणे हा माझा वैयक्तिक निर्णय आहे. काही वैयक्तिक कारणासाठी मी हा निर्णय घेतला आहे. ते कारण असं आहे की माझे बाबा फार आजारी आहेत आणि त्यांना सध्या माझी खूप गरज आहे. आयुष्यात तुमच्यावर कधी अशी वेळ आली तर काम आणि कुटुंब यातून एकाची निवड करावी लागली तर प्लीज कुटुंबाला प्राधान्य द्या. यांच्या पाठिंबामुळेच आपण पुढे जाऊ शकतो, म्हणून मी मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला amita kulkarni ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.